येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या शॉर्ट ट्वेंटी news. मुंबईत मराठीची गर्जना तर पंढरीत विठू नामाचा गजर.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Maharashtra त हिंदीची सक्ती आणि त्रिभाषा सूत्र लागू करण्याचा जी आर रद्द केल्यानंतर राज आणि उद्धव ठाकरे यांनी एकत्र येऊन मुंबईत मराठीची गर्जना केली आहे. आमच्या दोघातील अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला असं उद्धव ठाकरे उद्देशून म्हणाले.
पण एक गोष्ट नक्की की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला.
तर एकनाथ शिंदे यांचा त्यांनी जय गुजरातच्या मुद्द्यावरून गद्दार असा उल्लेख केला. एकूणच मुंबईत आज ठाकरे बंधू, Marathi आवाज, Maharashtra ची ताकद, ठाकरे ब्रँड यांची चर्चा सुरू होती. तर याला देवेंद्र फडणवीस यांनी पंढरपुरातून सडेतोड उत्तर दिलं.
हा मराठीचा विजय उत्सव नव्हता, ही रुदाली होती. त्या रुदालीचं दर्शन ते त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे.
लाखो वारकरी पंढरीत उद्याच्या आषाढी सोहळ्यानिमित्त दाखल झाले आहेत. विठुनामाच्या गजरात पंढरी नगरी दुमदुमली आहे. वाळवंट परिसर, चंद्रभागा नदी, दर्शन रांगा असं जिकडे तिकडे वारकरी आणि वारकरी विठुनामाच्या गजरात दंग झाले आहेत. त्यामुळे अख्ख्या Maharashtra त एकीकडे पंढरीची आषाढी वारी आणि तिथली गर्दी व विठुनामाचा गजर पाहत असताना दुसरीकडे वीस वर्षांनंतर मराठीच्या मुद्द्यावरून एकत्र आलेल्या ठाकरे बंधूंची गर्जना पाहायला मिळाली आहे. Solapur महापालिका देत असलेल्या सोयीसुविधांबाबत राज्य शासनाच्या आवाहनानुसार महापालिका आता नागरिकांची मतं जाणून घेणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं Solapur विमानतळावर आमदार सुभाष देशमुख आणि आमदार देवेंद्र कोठे यांनी केलं स्वागत. तर पंढरीत विभागीय आयुक्त आणि प्रशासनाच्या वतीनं स्वागत. आषाढी एकादशीनिमित्त उद्या स्पाइस अँड आईस इव्हेंटच्या वतीनं Solapur आतील हुतात्मा स्मृती मंदिरात सकाळी सहा वाजता होणार अभंगवाणी हा कार्यक्रम. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी खांद्यावर घेऊन ज्ञानेश्वर माऊलींचं घेतलं दर्शन. पंढरीत आषाढी वारीच्या पार्श्वभूमीवर सुरू झालं कृषी प्रदर्शन. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं उद्घाटन.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे Solapur आत आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
पंढरपुरात जिकडे तिकडे तोबा गर्दी. सुमारे पंधरा ते वीस लाख वारकरी दाखल झाल्याचा जिल्हा प्रशासनाचा अंदाज. दर्शन रांग पोहोचली पाच किलोमीटर अंतरावर. आषाढीमुळे पंढरपूरमध्ये वारकरी आणि भाविक यांचं खूप मोठ्या प्रमाणावर गर्दी झालेली दिसत आहे. त्यामुळे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बाईकवर फिरून सोयीसुविधा अंमलबजावणीचा आढावा घेत आहेत. आमच्यातील अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला. उद्धव ठाकरे यांचा फडणवीसांवर घणाघात. उद्धव ठाकरेंकडून एकत्र येण्याचे संकेत. Marathi एकजुटीवर अठरा वर्षांनंतर उद्धव राज एकाच मंचावर. राज म्हणाले, बाळासाहेब जे करू शकले नाहीत ते फडणवीसांनी केलं. मला बाळासाहेबांचे आशीर्वादच मिळत असतील, फडणवीस यांचा ठाकरेंवर पलटवार. रुदालीचं भाषण म्हणत विजयी मेळाव्यावर टीका.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
राज ठाकरेंच्या भाषणात मराठीचा मुद्दा, उद्धव ठाकरेंच्या भाषणात मात्र पराभवाचीच सल. विजयी मेळाव्यावर शिंदे गटाची पहिली प्रतिक्रिया. Marathi भाषेचा अपमान करणाऱ्या सुशील केडिया यांना अखेर उपरती. वक्तव्य मागे घेत मागितली माफी, वातावरण नीट करण्याची विनंती. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा विधिमंडळातर्फे आठ जुलै रोजी होणार सत्कार. भारताची राज्यघटना या विषयावर दोन्ही सभागृहातील सदस्यांना गवई करणार मार्गदर्शन. लाडक्या बहिणींच्या जून महिन्याचा हप्ता जमा करण्याची प्रशासनाकडून सुरू झाली कारवाई, मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर आता दरवर्षी तीन ऑक्टोबर हा दिवस अभिजात Marathi भाषा दिवस म्हणून साजरा केला जाणार.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
ठाकरे बंधूंच्या मुंबईतील सभेसंदर्भात नितेश राणे म्हणाले, ही सभा म्हणजे जिहादी मेळावा. ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा निमित्त Marathi भाषेचं, मात्र नवीन राजकीय समीकरण तयार होण्याची शक्यता. आषाढी एकादशी सोहळ्यानिमित्त राज्यभरातील विविध मंदिरात उद्या होणार कार्यक्रम. पंजाब नॅशनल बँक घोटाळ्यातील फरार आरोपी नीरव मोदीचा भाऊ नेहल मोदी याला अमेरिकेत करण्यात आली अटक.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.